नमस्कार रसिक मित्र हो. आपल्या आयुष्यात परिश्रम करावा लागतात, परिश्रमानंतर यश मिळत असतं. तर या यशाची महती सांगणारी एक कविता सादर करतो. शीर्षक आहे यश. यश परिश्रमाने मिळवावे, यश परिश्रमाने मिळवावे, यश सहज ते पचवावे, यश सहज ते पचवावे. यशात असतात वाटेकरी, यशात असतात वाटेकरी, यशात त्यांचा वाटा न विसरावे, यशात त्यांचा वाटा न विसरावे. यशाची झिंग बेताल करणारी, यशाची झिंग बेताल करणारी, यशाची मस्ती बेभान करणारी. युवा शक्ती संपत्ती देशाची, युवा शक्ती ओळख उद्याची. येणं असावं असेच नेहमी, येणं असावे असेच नेहमी, गेल्यावर हळहळ व्यक्त नेहमी, गेल्यावर हळहळ व्यक्त नेहमी. येताना जगात हात असे रिकामे, येताना जगात हात असे रिकामे, जातानाही हात असावे रिकामे, जातानाही हात असावे रिकामे. यश परिश्रमाने मिळवावे, यश सहज ते पचवावे. यशात असतात वाटेकरी, यशात त्यांचा वाटा न विसरावे, यशात त्यांचा वाटा न विसरावे. कविता कशी वाटली अभिप्राय द्या जरूर. भेटू नव्या एपिसोडमध्ये.